आज आपण माझा तिरंगा माझा अभिमान सुंदर निबंध व भाषण पाहणार आहोत. दे सलामी या तिरंग्याला, ज्यामुळे तुझी शान आहे. तिरंगा नेहमी उंच राहू दे, जोपर्यंत तुझ्यात प्राण आहे, जोपर्यंत तुझ्यात प्राण आहे. तिरंगा हा भारताचा राष्ट्रध्वज आहे. तिरंगा आपल्या देशाची शान व अभिमान आहे. तिरंगा आकाराने आयताकृती आहे. त्यात केशरी, पांढरा व हिरवा हे तीन रंग आहेत. तिरंग्यात सर्वात वर केशरी रंग आहे. तो त्याग व शौर्याचे प्रतीक आहे. मध्यभागी पांढरा रंग असून तो स्वच्छता, शांतता व पवित्रतेचे प्रतीक आहे. तिरंग्यात सर्वात खाली हिरवा रंग आहे. तो समृद्धी व संपत्तीचे प्रतीक आहे. मध्यभागी पांढऱ्या रंगाच्या मध्ये निळ्या रंगाचे अशोक चक्र आहे. त्यात चोवीस आरे आहेत. अशोक चक्र नेहमी पुढे चालत राहण्याची प्रेरणा देते. बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी घटना समितीच्या बैठकीत तिरंगा ध्वज हा भारताचा राष्ट्रीय ध्वज म्हणून स्वीकारण्यात आला. तिरंगा हा आपल्या देशाच्या एकतेचे व आदराचे प्रतीक आहे. तिरंगा स्वातंत्र्य सैनिकाच्या बलिदानाची आठवण करून देतो. आपण सदैव आपल्या राष्ट्रध्वजाचा आदर केला पाहिजे. माझा तिरंगा माझा अभिमान. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, तसेच आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हालाही पाहायला मिळतील. धन्यवाद.